डोंबिवलीमध्ये कंत्राटी कामगारांच्या कायमस्वरूपी कामावर घ्यावे या मागणीकरिता शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या नेतृत्वाखाली एक हजार कामगारांनी मंगळवार एकोणतीस जुलै रोजी डोंबिवली पूर्वेकडील खांबळपाडा येथे कचरा डेपोमध्ये काम बंद आंदोलन केलं आहे. कल्याण जिल्हा प्रमुख दीपेश म्हात्रे यांच्या उपस्थितीमध्ये आंदोलन करण्यात आलं असून आज सकाळपासूनच हे आंदोलन सुरू असल्याने शहरातील कचरा उचलणाऱ्या गाड्या डेपोतून बाहेर पडल्या नाहीयेत. स्वच्छतेच्या नवीन कंत्राटदारांकडून कामावर घेण्यासह पूर्वीच्या कंत्राटदारांकडून थकलेला पगार, नवीन ठेकेदारांच्या माणसांकडून कामगारांकडून पैशाची मागणी, त्यासोबतच कामगारांना चालू ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी बदली करणे आणि कोणी काही आवाज उचलत असेल तर कामावरून काढून टाकण्याची धमकी देणे असे प्रकार होत असल्याने यावेळेस कामगारांकडून सांगण्यात आलंय. तर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे जिल्हाप्रमुख दीपेश म्हात्रे यांनी म्हटलंय, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष हा कामगारांना न्याय मिळवून देईल. दरम्यान जुन्या कंत्राटी कामगारांना येत्या पंधरा ऑगस्टपर्यंत कामावर घेण्याचं आश्वासन प्रशासनाकडून मिळाल्यानंतर हे काम बंद आंदोलन मागे घेण्यात आलं आहे.
काय त्यांचं म्हणणं आहे आणि कशा प्रकारचं आज प्रशासनाशी बोलणं झालंय?
जवळजवळ पंधराशे कंत्राटी कामगार कल्याण डोंबिवली महानगरपालिकेमध्ये विविध कंपन्यांमध्ये काम करत होते. सुमित कंपनी आल्यापासून याच्यातले जवळजवळ साडेआठशे ते नऊशे मुलं ज्यांना कामावरनं कमी करण्यात आलं होतं त्यांना कामावर घेण्यात आलं नव्हतं. या कंत्राटी कामगारांनी आज इथे काम बंद आंदोलन पुकारलं होतं आणि त्याच्यासाठी त्यांनी मला संपर्क साधला. मी कल्याण डोंबिवली महानगरपालिकेचे आयुक्त अभिनव गोयल साहेब, त्याचबरोबर बोरकर साहेब, हर्षल गायकवाड यांना संपर्क साधला आणि आयुक्त असतील किंवा महापालिकेचे अधिकारी असतील यांचा एक पॉझिटिव्ह रिप्लाय की या सर्व कामगार जे आज बाहेर आहेत त्यांना आम्ही पंधरा ऑगस्टच्या आत.